2 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे डोंबिवली पूर्वेतील स्टेशनबाहेरील परिसर जलमय झाल्यास दिसून आले. एमआयडीसी परिसरातील रस्ते पाण्याखाली गेले असून नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले. स्थिती गंभीर होत असल्याने केडीएमसी प्रशासनाने मंगळवार दि. 19 ऑगस्ट रोजी सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली.
इथं पुढे जाऊन देतो जरा व्हिडिओ काढा.
पावसाचा फटका रेल्वेला
कुठे?
बघा तिथं आपल्या गेट जवळ त्या.
बसल्याने मुंबईला कामावर गेलेल्या चाकरमान्यांना मोठा त्रास सहन करावा लागला. मध्य आणि हार्बर मार्गावरील काही रेल्वे स्थानकात पाणी साचल्याने रेल्वे वाहतूक ठप्प झाल्याचे पाहावयास मिळत आहे. मिलापनगर, वंदेमातरम उद्यान, सुदामानगर मधील चार बिल्डिंग आणि गौरीनंदन सोसायटी परिसरात नाल्याचे पाणी घरांच्या आवारात शिरले. रिजेन्सी अनंतम सिग्नलजवळील मोठ्या नाल्याच्या भिंतीला भगदाड पडले असून ती भिंत कोसळली तर मोठी आपत्ती ओढवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याशिवाय नाल्याचे रुंदीकरण व पाईपलाईन शिफ्टिंगचे काम अर्धवट स्थितीत असल्याने नागरिकांना पुराचा फटका सहन करावा लागत आहे. बारवी धरण भरल्याने त्यातून पाणी सोडल्याची चर्चा पसरल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
हो, नाल्याचा तुमचा फोटो घेतो, थांबा.
निळजे परिसरासह अनेक ठिकाणी पाणी
हो, नाल्या.
ते दिवाळातलं बघा
साचले असून वाहतूक विस्कळीत झाली आहे.
हो, दिवाल फुटून, दिवाल फुटून बाहेर येईल.
एकंदरीतच डोंबिवलीकरांच्या हालअपेष्टा वाढल्या असून नागरिक प्रशासनाकडून तातडीच्या मदतीची अपेक्षा करत आहेत.
काय झालंय सगळं, म्हणजे काय सांगू शकत नाही. हा दिवाळ सुद्धा हे करेल. आताच पाणी वाढलं होता, काय एवढं नव्हता. आता पाऊस चालू जास्त.
हा, यायला बंद होत नाही.
गौरीनंदन सोसायटी RH 122मध्ये आलेलो आहे आम्ही. पाणी केलं असता पूर्ण नाल्याचं पाणी बाहेर आलेलं आहे रोडवरती.
हे बघा, इकडे नाला आहे, तो मोठा नाला आहे.
पूर्ण नाल्याचं पाणी रोडवरती आलेलं आहे. त्यांची कंप्लेंट होती, ते काहीच करू शकत नाही आम्ही.
चान्सच नाही काय.
चान्सच नाही.
चान्सच नाही.
हां, बस.
पाण्याचा फ्लो वाढल्यामुळे पण याला पर्याय काय करता येईल का?
त्याला आता पर्याय
पर्याय काय करता येईल? तर लोक आता जर रात्री वाढला ना
हा, वाढला तर
पूर्ण पाणी जाईल.
तर फर्स्ट फ्लोअरला पाण्याखाली जाईल. First floor.